DCM society of पुणेच्या महात्मा ज्योतिराव फुले हायस्कूल मुलींचे तसेच DCM प्राथमिक शाळा आणि इंग्लिश मीडियम स्कूलचा क्रीडा महोत्सव सोहळा शाळेच्या प्रांगणात यशस्वी विद्यार्थी यांना पारितोषिके देत मोठ्या उत्साहात पार पडला.
आज महात्मा ज्योतिराव फुले हायस्कूल मुलींचे डिप्रेस क्लास मिशनच्या या सर्व आपल्या शाळा या ठिकाणी आजचा दिवस खास आहे, कारण या ठिकाणी तुम्ही सर्वजण खूप खूप छान खेळत आहात, खेळाचा सराव करत आहात. तर मित्रांनो, खेळ हा आयुष्याचा अविभाज्य घटक आहे. या खेळामुळे तुम्हाला तुमचं आरोग्य तंदुरुस्त राहायला मदत होते, आयुष्यामध्ये हार जीत पचवायला मदत होते. त्याचप्रमाणे तुमच्यामध्ये नेतृत्व गुण, जर तुम्ही पुढे गेला तर तुमच्यामध्ये अनेक नेते निर्माण होतात. या ठिकाणी आपला हा संस्थेचा इतिहास आहे. या संस्थेमध्ये अनेक विद्यार्थी असे घडलेले आहेत की ते जगभराच्या कानाकोपऱ्यांमध्ये जाऊन आज नेतृत्व करत आहेत. जो माझा सत्कार करण्यात आलेला आहे तो खास तुमच्यामुळे आहे. ज्यावेळेस माननीय MD Shewale साहेब होते 2008 साली, अगदी लहान वयात त्यांनी माझ्यावर मुख्याध्यापिका म्हणून ही जबाबदारी दिली आहे. तो आज तगायत 17 वर्ष मी मुलींच्या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून प्रामाणिकपणे काम करत आहे आणि पुढे जाता तुमची प्रगती हो हीच अपेक्षा करत आहोत.
यावेळेस शिल्पा भोसले मॅडम यांनी गेली 17 वर्ष प्रामाणिकपणे मुख्याध्यापिकेची धुरा सांभाळल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच विविध स्पर्धेत विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या खेळाडूंना पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. सूत्रसंचालन संजीवनी दुधनकर आणि आभार अर्चना पालवे यांनी मानले.
या ठिकाणी आपण 2025 आणि 26 या क्रीडा महोत्सवी दिन साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. अतिशय आनंदाचा हा क्षण आहे. आणि दुसरा एक क्षण तुम्हाला सर्वांना मला सांगायला खूप अभिमान वाटतो की माझी मैत्रीण, माझी मार्गदर्शिका आणि माझ्या प्रिन्सिपल, मी या शाळेमध्ये जवळजवळ 25 वर्ष कार्य केलेलं आहे. तर माननीय सौ शिल्पा मॅडम यांना आज मुख्याध्यापिका प्रिन्सिपल होऊन जवळजवळ 17 वर्ष झालेली आहे. जोरात टाळ्या वाजवायच्या आहे. त्यांना उत्तरोत्तर प्रगती त्यांची हो आणि त्यांनी ह्या शाळेसाठी अतिशय परिश्रम घेतलेले आहेत, भरारी घेतलेली आहे आणि आपल्या या मुलींच्या शाळेची प्रगती त्यांनी केलेली आहे. त्या आल्यापासून आपल्या शाळेच्या बसेस सुरू झालेल्या आहेत आणि या ठिकाणी प्राथमिक शाळेकडे, इंग्लिश मिस क्लार्क या इंग्लिश शाळेकडे, मुलांच्या शाळेकडे, सगळीकडे त्यांचं घारीप्रमाणे लक्ष असतं. म्हणजे असं म्हणायला काहीच हरकत नाही की लक्ष तिचं पिलांपाशी, घार उडे आकाशी, लक्ष तिचं पिलांपाशी. अशा आमच्या शिल्पा मॅडम, त्यांना ह्या मुख्याध्यापक पदावर उत्तरोत्तर प्रगती मिळावी हीच सदिच्छा व्यक्त करते.
या प्रसंगी प्रमुख उद्घाटक DCM सोसायटीचे जनरल सेक्रेटरी विशालभाऊ शेवाळे, प्रसिद्ध उद्योजक सुधीर चव्हाण, उद्योजक जुगनूभाई परदेशी, मुलांचे हायस्कूल मुख्याध्यापिका सुनीता भोसरेकर, प्राथमिक शाळा मुख्याध्यापक वैभव इभाड सर, मुलींच्या हायस्कूल मुख्याध्यापिका शिल्पा भोसले मॅडम, काजल शेवाळे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश अवचिते, शिक्षिका मंदा माने, सोनल कटारकर, उज्ज्वल कुलकर्णी, सुवर्णा कर्डिले, आरती उगले, दयानंद पाचपिंडे, जगन्नाथ कानडे इत्यादी उपस्थित होते.